कुमार सत्यप्पा दुधभाते आयचरचं व्यवहार होतं. त्या व्यवहारमध्ये मी मध्ये होतो. ते व्यवहारचं त्यांना दोघांच्या मध्ये थोडं वादावाद चालू होतं. मी माझ्या बुद्धीला नाही पटल्यामुळे तुमचं तुम्ही काय करता म्हणून मी निघून या- निघालो होतो. हातातलं खडी घेऊन एकदम डो आणि नाकावर मारले आणि डोळ्याला थोडं मारून मला त्यांचं माझं काही हे नाही आहे, फक्त व्यवहारमध्ये मध्ये होतं म्हणून मी माझ्या बुद्धीला मला नाही पटले. तुमचं तुम्ही काय करता करा, तू गाडी तर आण, ते पैसे तर देऊ दे न देऊ दे, मला ह्याच्यात काही संबंध नाही म्हणून माझ्या मी गाडीकडे निघालो होतो फोनवर बोलत आणि पाठीमागून येऊन मला मार आणि लाथाबुक्की मार. आणि ते विलास राधाकृष्णा पाटील आणि त्याच्या संग अ, अ, अरविंद बिराजदार होते आणि पोलीस अ, राजूरचा पोलीस पाटील हनुमंत पोलीस पाटील होते आणि त्याचं बायको बी होते आणि दोन्ही पोरं बी होते. आणि मला मारल्याबरोबर हातातला खडी घेऊन माझ्या डोके ह्याच्यावर नाकावर मारल्याबरोबर एक शून्य मिनिटात त्यांना सगळेजण पळून गेले. चावी आणि स्कॉर्पिओचं चावी घेऊन गेलेले.